तुमच्या मालाशिवाय इकडं माणसांचा माल बाहेर निघत नाही. एका मोठ्या उद्योग समूहाला मला एक इन्फॉर्मेशन पोचवायचे. दामोदर जगन्नाथ मालपाणी उद्योग समूह. तुमच्या व्यवसायात मी नवीनच आहे, पण महत्वाची एक इन्फॉर्मेशन द्यायची होती. मी तुमचे अनेक व्हिडिओ पाहिले, इतिहास पाहिला, मला माहिती आहे इंग्रजां काळांपासून तुम्ही उद्योग वाढवत आणलेला आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात, खेडापाड्यात पाक हा तुमचा माल मसाला सर्वकडे पोचलेला आहे. त्याशिवाय इकडं माणसांचं कामच होत नाही. ते झालं जुना इतिहास. महत्वाचा आता एक सांगायचं, मी बरेच दिवस रिसर्च केला या गोष्टीवर. तर तुमच्या मालाला जी तुम्ही पेस्ट देताय मळण्यासाठी, ती पेस्ट एकदम निष्कृत दर्जाची आहे. माणसं अजिबात घेत नाहीत. माल घेत आहेत आणि पेस्टसाठी त्यांना इकडं तिकडं दुसरीकडं दुसरा प्रोडक्ट हुडकायला लागत आहे. मला एकच सांगायचं आहे, तुमची क्वालिटी एक नंबर आहे, टेस्ट एक नंबर आहे, क्वांटिटी कमी आहे तरी सर्वजण घेत आहेत. तुम्ही जर याची दखल घ्यावी आणि यांचे जे फॅन आहेत त्या लोकांनी नक्की या उद्योग समूहापोतर आपला हा व्हिडिओ पोचवावा आणि त्यांना सांगा, प्लीज आपल्या ग्राहकांची काळजी घ्या आणि चांगली पेस्ट द्या. हो, चांगली पेस्ट द्या. पाक कातडं निघलं. असो, लाव चुना मळ पुन्हा. धन्यवाद.